आंतरपदविका अभियांत्रिकी विद्यार्थी क्रीडा संघटनेमार्फत सन 2023-24 मध्ये घेण्यात येणाऱ्या ॲथलेटिक्स स्पर्धा या पार पडल्यात. या स्पर्धा ब्रह्मपुरी तालुक्यातील Betala इथल्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक महाविद्यालयाच्या वतीनं नागपूर विभागातील पॉलिटेक्निक आणि फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांचं आयोजन तालुका क्रीडा संकुल ब्रह्मपुरी इथे करण्यात आलं होतं. विभागीय स्तरावर घेण्यात आलेल्या या स्पर्धेत रिले, उंच उड्या, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक या सर्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या जवळपास पूर्व विदर्भातील 35 महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्ष म्हणून Betala इथले महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक सुयोग बाळबुदे हे होते, तर उद्घाटन प्राध्यापक राचलवार, विभाग प्रमुख, यंत्र अभियांत्रिकी, शासकीय तंत्रनिकेतन ब्रह्मपुरी यांच्या हस्ते झालंय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तालुका क्रीडा संयोजक गोपाल भानारकर, प्राध्यापक संजय मगर, संचालक स्टडी सर्कल अकॅडमी, प्राध्यापक विशाल लोखंडे, प्राचार्य, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी Betala, प्राध्यापक नरेंद्र समर्थ, विभाग प्रमुख, यंत्र अभियांत्रिकी, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक Betala, क्रीडा संयोजक प्राध्यापक रजत बागडे, प्राध्यापक यादव कोसे हे उपस्थित होते. या स्पर्धेचं आयोजन महाराष्ट्र पॉलिटेक्निकचे संस्थापक प्राध्यापक देवेंद्र पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलंय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व प्राध्यापक वृंद, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतलेत. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.